कर मग शिवल्या एका लावून चालू. हा घे होय लवकर, मग फटाफट झालं पाहिजे ना. घे लवकर लवकर घे, बियाणं सरलं की मला आवाज दे, मी येतो मग टाकाल बियाणं घेऊन.
हो मी म्हटलं त्या बियाणाच्या थैल्या घेऊन तू मागं मागच राह. बियाणं सरलं की टाकलं कसं मग टाइमपास होते, नाही तर तू बियाणाले मी तुला आवाज देईन आणि तू येशील कवा आणि टाकशील कवा. हा पाच दहा मिनिटाच्या मध्ये अजून वेळ होते ना. आम्ही म्हणतो लवकर झालं पाहिजे, तू मोका झालं पाहिजे, मी मोका झालं पाहिजे. हा म्हणून म्हटलं मागं मागच राह तू बियाणं घेऊन.
बरं बरं तू चालू तर कर, त्या मागाचा मी करतो चालू. हो चाल बुवा, आता येले मातर जायची तयारी करा. हो, बॉटल घ्या, त्या बॉटलीमध्ये जामल गोळ्या टाकून ठेवून द्या, तोपर्यंत तो मुरून जाते चांगला. आणि द्यावं काले मग. हो मग लागते चांगली पतली हागून आणि कसे का पंधराशे रुपये घेणार आहे ते आणि काय राहते सगळं निघते मग. हो चला तयारीमध्ये राहू आपण आपल्या. टाका लागते का शिवलाल त्याच्यात बियाणं सरलं का त्याच्यातलं?
नाही ना देवलाल भाऊ सध्या आहे ना त्यात, तुम्हाला आवाज देतो ना मी सरलं की.
बरं बरं, अजून काय पाणी गिनी पेतं?
पाणी काय देऊन द्या बा, आणलं असन तर देऊन द्या म्हटलं दोन घुट.
हो आणली ना बॉटल भरून, मी म्हटलं तुला तानगीन लागन तर चला म्हटलं घेऊन जा. पण आला बा बॉटल घेऊन, पेता का आता?
हो देऊन दे ना बा दोन घुट.
घे मग बा शिवल्या, पे पाणी.
जमलं देवलाल भाऊ आता अजून म्हटलं दोन तीन वेळा देता मला प्याले पाणी. मी पाणी नाही आणलं का डब्बा नाही आणला का फब्बा नाही आणला, घरून जेवण करून आलो, आपल्याला जेवायचं टेन्शन नाही आहे. पण म्हटलं पाणी देता बा प्याले दोन तीन वेळा अजून.
आता डबल पाणीच नाही मग तू हागू हागूच तिकडं त्रास होऊन जातं. अरे तू पाणी माग ना, तुला किती पाहिजे तर काही विषय का त्यासाठी? पाणी म्हटलं जेवढं लागन तेवढं पे, पाण्याचा काही विषय आहे का? पाणी एवढं पुण्य नाही आहे. हा पाणी सरलं डबल घरी जाईन आणि घेऊन येईन. हा पाणी सांगतो म्हटलं लागलं तर पाण्यासाठी काही बहाणा नाही करत आपण, पाणी जेवढं लागलं तेवढं पे तू. हा सांगतो ताण लागली तर.
हा मग अशी देवलाल भाऊ करतो चालू रप रप.
हो पद्धतशीर घेतो जरा, नाही तर बस निपटा जाय म्हणून कसं ना कसं निपटून देशील. हा म्हटलं कुठेच्या कुठे. हा जरा पद्धतशीर घे शिवल्या.
आपलं काम रोजचा असते म्हटलं, पद्धतशीरच आहे बिलकुल. फोन घे म्हटलं तू. हो तुला जर कुठं काही खोट वाटली तर मला सांग.
ठीक आहे चालू दे मग, मी बियाण्याची थैली घेऊन येतो तोपर्यंत.
<laughs> अरे बापा रे, हे पोट का काय होईल का संडासली लागली बाबा झोल्यानं. आता कसं करावं काय तर काय समजायला नाही राहिलं. अरे बापा रे, आता तर पोटात गडबडू लागली, संडासली लागली लेकाची. पया का घरी माझी पॅन्ट नीटच नाही झाली पाहिजे बाबा, जरासंच राहिलं बरं पेराचं, एवढं पेरून दिलं असतं घरी गेलो असतो. पण खायचं माय पण जोरात लागली, जाच लागतं ते आता. हो जाच लागते, कोणी हालती नाही तर पॅन्टात झाल्याशिवाय राहत नाही.
ए शिवला आले रे जेवण करायले.
इथं मला जोऱ्यान संडासला लागली तर जेवायला बोलावून राहिला. कोण्या पोटात जीव इथं पोटात गडबडून राहिली. जेव रे जेव म्हटलं देवलाल भाऊ जेव तू, मी बाद येतो पाच मिनिटात घरून येतो, घरून घरून येतो म्हटलं बात.
काऊन रे बा काय झालं आता? म्हटलं काय चालला घरी, काय राहिलं?
राहिलं गेलं काही नाही, ते जरा काम म्हटलं दोन नंबर दोन नंबरले चाललं, दोन नंबरले. हो लयच अर्जंट आहे राजा.
केलं वाटते या जामल गोट्याने त्याचं काम चालू. हो पंधराशे पाहिजे नाही, पंधराशे हो घे ना म्हणा आता पंधराशे. आगू आगू आता गळ्यात टेल्या का आता. हो जा ये लवकर, जाय म्हटलं लवकर जा, जास्त टाइम लावू नको काय आता उलिसच राहिलाय पेराचं. हा म्हटलं लवकर ये शिवलाल.
हो हो देवलाल भाऊ बाद गेलो आणि बाद पाच मिनिटात आलो मी वापस. हो जास्त टाइम नाही लावत, बाद गेलो की आलो.
मा बी नाही जामल गोट्यानं जरा लवकरच काम चालू केलं वाटते, जरा असं वेळानं केलं असतं माझी सगळी पेरणी झाली असती नाही, पटनापट झालं असतं. आता जरा शेणाचा गेला आणि तो पाहिला हागाले, आता किती वेळ आणि किती नाही. हो त्याला हागण्यापासून आता फुरसती भेटते का नाही तर.
अले बापा या चिवल्या कुठं चालला म्हणा बापा एवढा गलबली ना.
अरे शिवल्या कुठं चालला रे एवढा गडबडीनं, काय झालं? माय बिन गेला का थांबला नाही, कुठं चालला काय गडबडीनं घराकडे चालला, कुठं चालला तर का काही झालं तर?
संदातले लागली असेल त्याला लेकाला जोल्याना त्यांनी भाऊ नाही तर का म्हणून तर एवढा सपाट्यानं चालला थांबून नाही लागला.
आता संडासले लागली का काही अजून काय झालं म्हणा? हा एवढा गडबडीने जात नाही ना कधी तो.
हो त्याला कधी थंडालेच नसून लागत ना मग आज लागले असेल त्याला थंडातले म्हणून चालला तेवढा गलबलीनं नाही तर काय कुठं जाणार आहे तू? हा काही जर झालं असतं त्यानं सांगितलं असतं आपल्याला होतच झाला बा म्हणून घरी चाललं सांगितलं नसतं का सांगा बोलतोय मला. हा तसंच काहीतरी गेम होतो म्हणून तो धावपळ करत चालला. बरं जाऊ द्या त्याला तिकडं, त्याचं काय करावं लागते आपल्याला, त्याचा तो पाहिजे आपण आपलं पाहायचं. हो चालू दे इकडं आपलं, त्याला जाऊ दे तिकडे चुल्यात.
माय बाई आले का जी तुम्ही? बरं केलं ते लवकर निपटून टाकलं तर. तो कशाच्या कशी दिला असेल फिरून नाही, बरं केलं तसंच पाहिजे होतं.
अव माय माझे अजून व्हायचंच आहे ना, बाकीच ते अजून पेरायचं नाही तर काय मला जोरात संडास लागली म्हणून मी घरी आलो आणि त्याच्या पद्धतशीर वावर पेरून देऊन राहिलो ना, कशाच्या कशी काय देऊन राहिलं, पंधराशे रुपये देऊन राहिला आणि तो काय फुकटाचे देऊन राहिला का? हा त्याचा वावर मी कशाच्या कसंही पेरून दिलं तर नाही तो खेटान मला मारन का?
हो जी तुमची बरोबर आहे बाबा. बरं जा संडासले लागणार तुम्हाला, जा लवकर संडासले जा, नाही तर पेंटा गिंटात करून टाकसान तर अजून मला धुवा लागन. तिकडे चालला जा संडासले तर नाही घरी येऊन राहिले ते. हा बॉटल सोबत जाऊ का मस्त संडासले लागली इकडे तिकडे चालत जातो एखाद्याच्या वावरामध्ये.
लय हुशार आहे तुम्ही, एखाद्याच्या वावरामध्ये संडासले बसा आणि तो वावराला या आणि मला चांगला झोळा मग. हा कोणाच्या वावरामध्ये बसून जा म्हणते, चालली मोठी सांगू राहिली तर. कोणी गेला ना संडासामध्ये?
कोण नाही गेला, जा लवकर. आता कवा येते बाबा हे शिवलाल काका, किती वेळ झाले अजून आता पत्ता नाही, संडासले गेले कुठे गेले तर?
आता काय सांगू तुले, काही खरं नाही त्याचं ना. तिकडं हागण्यापासूनच तर पुरसत नाही भेटत त्याले. आणि काही इकडे येतो आता हागवागूच गायटे तिकडे जाऊ दे म्हणा तिकडं त्याला पाहिजे टिपारी पंधराशे रुपये घेतले ना लेकान इकडून.
बापा अजून किती वेळ आहे तिथे शिवलाल बापूजीले संडासले गेले काय गेले तर जराशी म्हटलं जाऊन पाहा ना, आनंद त्याले बोलाव इथं संडास करता का?
आता काय जाऊ त्याच्या घरी संडासले जाऊ जाऊ तो तर पागल झाला असं, पण जाच लागन त्याला जराशी आपली टिपरी दाखवा लागन ना. हो त्याला घरीच करावं लागन ना. पंधराशे घेतले लेकाना काढा लागन ना ते पंधराशे. पंधराशे रुपये पाहिजे म्हणे, पाचशे रुपये रोज आहे आणि पंधराशे पाहिजे. घे बाबू पंधराशे काढतो चांगले तुझ्याकडून, थांबतो आता.
अजी मी काय म्हणून राहिली म्हटलं जराशी जाऊन पाहा ना त्याच्या घरी, हात हलवा तुम्ही ना त्याच्याच मनात चालता का? हा इथं जाणार होईल ना आपल्याला, ते जा म्हणून तेव्हा त्याला संडासले लागली तेव्हा घरी जायन आणि त्याच्या मनात आलं तेव्हा येन. हा म्हटलं काय खेळ भांडवले काय ये इथं जाणार होईल ना आपल्याला.
हो हो चालव ना, जाऊन पाहिजे त्याच्या घरी लेकाचा कुठं टाकला आणि कुठं नाही तर. हा चाललो म्हटलं, चाललो थांबा तुम्ही दोघे माहिले की इथंच.
जा बापाने घेऊन येते लवकर बोलावून आणि एखादी बॉटल पाण्याची भरून आणायला लावतो त्याला, संडासले गिंडासले डबल लागली तर इकडे दादा म्हणा आणि डबल घरी जाय. आणि मार वेळ लावून राहिले संडासले गेले कुठे गेले, जा बरं लवकर जा.
अरे बापा रे माय पण डबल जा लागते का आता चालू बरं, अजून किती वेळा जा लागते ना हागायला काय तर कायच्या हागून आणि फागून लागली तर हे बाय डबल जा लागते बाबा, डबल पोट गुडगुड करू राहिलं. त्याला जावले का लवकर तिकडे पेरणी व्हायची आहे ते वाट पासून आली काय करावं काय काय समजायला नेऊन राहिलं मला.
बापा का झालं म्हणा या माणसाला, आले डबल गेले का झालं म्हणा? अजी काऊन जी का झालं?
अहो काही नाही काही नाही, येतो येतो बात येतो बात येतो.
का झालं म्हणा बाबा माणसाला, आता संडासून आले डबल धावत धावत तिकडे चालले.
मी नाही लेकाचं गलत काम करून टाकलं. पहिले मस्त पेरणी गिरणी हुद्या लागत होती, नंतर जायला पाहिजे होतं त्याला जामलगोटा. मी लेकाचा पहिले देऊन दिला, आता मी पेरणी राहून गेली. आता येते की नाही येत तर काय माहित लेकाचा, मला तसं वाटतं येतच नाही, संडासच सोडत नाही दिलं नाही तर का संडासल्याच जाऊ जाऊ परेशान होते तो. काय येईन वावरामध्ये आता पेरणी करून ते आले. आता माहीत पडते जाऊन पाहिजे त्याच्या घरी, त्याला समजलं पाहिजे ना कसं काय पंधराशे रुपये घेणार आहे ते आणि काय राहते तर.
अले का झालं म्हणा बाबा, तर देवलाली चालला पाण्यामधले देणी भाऊ आता देवलाली चालला ना, पहिले शिवलाल गेला तर देवलाल चालला.
काय झालं म्हणा बा कंदील हो पहिले शिवल्या गेला तर देवलाल चालला हो, तो शिवल्याने बोलला नाही देवलाने बोलून राहिला. ए देवलाल देवलाल अरे कुठं चालला रे, काय झालं म्हटलं?
काय झालं बा? काही नाही, हे मा भावाच्या घरी चाललो, शिवल्याच्या घरी. मावरातली पेरणी चालू आहे ना ट्रॅक्टर ना. हा सोयाबीन तूर पेरली, ट्रॅक्टरनं पेरणी आहे, तर तो गेला घरी, संडासला लागली तर म्हणून त्याला बोलवायला चाललो. किती वेळ झाला अजून याचा पत्ता नाही त्याचा, म्हणून म्हटलं अजून किती वेळ लागते किती नाही तर त्याला आवाज द्यायला चाललो घरी.
पा देणे भूमीनं म्हटलं होतं ना तुम्हाला थंदाचे लागले असेल म्हणून त्याले, पा म्हटलं तसंच झालं, थंदाचे लागली होती म्हणजे त्याले.
हो हो असं होय ते नाही जोरान लागली ते वाटते, मार गेला इथून धावत थांबला नाही लेकाचा सपाट्यानं, आवाजही दिला तरी पण थांबला नाही.
त्याला मात्रच तशी दिली ना जामल गोट्याची. हो ना कंदीला पाहिजे वावरातून तसाच गेला तो धावा पै करत नाही तर का धावत धावतच गेला.
मग चांगलीच जोरायला लागले असेल त्याने भाऊ त्याले, नाही लग्न पॅन्टा गिंताच केली असेल शंभर टक्के धावत धावत आला ना पॅन्टातच केली असेल, त्याला वाटलं असेल लोकाल दिसन म्हणून धावत धावत गेला तो.
चला येतो बा, जातो त्याच्या घरी. ओल्या का अजून किती वेळ लागते काय तिकडे पेरणी व्हायची आहे. हा येतो म्हटलं, देतो त्याला आवाज.
माय तो असं म्हणणं आहे भाऊ, जेवढं पोटाले लागते तेवढंच खा, एकदम भरपूर खाल्लं ना तर मग असं होते पंचायत पडते ना, मार धावत धावत जा लागते मग पॅन्टात होईन का काय होईन का सांगता नाही येत. हे शिवल्याचा कसं असं हो, भेटते काय देऊ दे भेटते काय देऊ दे मग असं होते ना, म्हणून माणसानं लिमिटमध्येच खाल्लं पाहिजे कोणतीही गोष्ट.
अजी म्हटलं त्या शिवलालची झालीच नाही का अजून संडास, किती वेळची वाट पाहून राहिलो, आखरी मला आवाज द्यायला यायला लागलं. म्हटलं कुठे गेला तो?
धाव धाव संडास तर चालले जिथे नाही तर का संडासातून येते डबल जाते, संडासातून येते डबल जाते. नुसतं विचारात पडली याला काय झालं काय नाही तर.
पण असं असते का, मायापासून त्याला पंधराशे रुपये घेतले. हा पंधराशे घेतले घेतले, माझी पेरणी जरी करू- करून द्यायला पाहिजे, मला मोकळं करून टाकायला पाहिजे. नाही त्याला संडास लागली वक्तार. आता संडासला आला तर लवकर येऊन नाही जाऊ का? हा अजून त्याचा याचा पत्ता नाही. हा आखरी मला घरी यायला लागला आवाज द्यायला. म्हटलं आता तरी हा बोला दिले त्या आवाज कुठे गेला आणि काय संडास झालीच नाही का त्याची काय तर.
अजी तुम्हाला काय सांगून राहिली तुम्ही, ते संडासले धावू राहिले ना, नाही तर काय येते डबल जाते येते डबल जाते. हो संडास लागली वाटते बाबा त्याला, संडास लागली.
ते तिकडं संडास लागो का फंडास लागो, मला माझी पेरणी करून पाहिजे आजच्याच. हो पंधराशे घेतले ते ना, हो पंधराशे कमी नाही का फुकटाचे नाही दिले. हो हे रे शिवलाले म्हटलं लवकर चाल, माझी पेरणी करून दे, मग तिकडं हागत बस.
अरे बाबा देवलाल भाऊ घरी आला गेले का आवाज द्यायला का बोल ना देवलाल भाऊ येऊनच राहिलो होता, येऊनच राहिलो तू म्हटलं.
कवा हा कवा येऊन राहिला होता तू? म्हटलं तिकडे वाटपू थकून गेलो आम्ही. हा त्या पत्ता नाही याचा, आखरी मला तुझ्या घरी यायला लागला आवाज द्याले. हा संडास झाले संडास चाललं म्हटलं बाबा दे ना माई लवकर पेरणी करून.
देवलाल भाऊ या संडास मी पिचाच नाही सोडून राहिली ना, संडासून बाहेर आलो का डबल लागते, डबल बाहेर आलो का डबल लागते, आता अजून लागली मला संडासला तर जातो बा पहिले मी काय हो, संडास लागून राहिली जाऊ तू. हा पाहतो म्हटलं जमलं तर आज देतो नाही तर उद्या देईन बाबा, उद्या म्हटलं उद्याचा रोज नका द्यायचा, आजच्याच रोजामध्ये उद्या तुमची पेरणी करून देईन मी, त्याचं टेन्शन नका घेऊ तुम्ही.
वा रे वा जे माणूस आहे म्हणजे आजचा दिवस आम्ही जाऊ दे का असाच?
आता काय करतो बा, काय करतो आता म्हटलं मला संडास लागली तर काय करू मी? हा कशी काय लागली काय लागली लगाचा काही तुम्ही आलो तुला खाल्ले नाही जेवलं फक्त बा घरी येऊन पाणी बेल तुमच्या पत्ता बस.
म्हटलं ते मला सांगू नको हो, मी आळू तुला खाल्लं नाही, हे नाही ते नाही. हो, माई पेरणी मला करून पाहिजे म्हणजे पाहिजे.
देवलाल भाऊ देतो ना देतो ना म्हटलं, एक दिवस मागं पुढं अर्धी तर पेरणी झालीच आपली, काय थोडीशी बाकी आहे आता, देतो ना म्हटलं उद्या.
बरं उद्या ना, ठीक आहे ना. हो, येतो तू पैसे मागायला पंधराशे देत तुला त्या हातात पंधराशे. हा पैसे म्हटलं पूर्ण पंधराशे भेटत नाही, आता सांगू राहिलो मी. हो पैसे मग मामानान घ्यायला लागन तुले.
अरे देवलाल भाऊ येतो नवीनच आणलं तुम्ही ना, म्हटलं पंधराशेत आपली बोली झाली आहे ना, आता मला वक्तावर संडास लागली तर काय करू मी सांगा बरं मला.
मला ते काहीच नको सांगू, वक्तार संडाचे लागली फंडाचे लागली, मला ते जमतच नाही. हा मला जर आज करून देत असेल तू माई पुऱ्या वारातली पेरणी तर मी तुला पंधराशे रुपये देईन. उद्या जर करून देशील तर मी पंधराशे देईन नाही, कारण की माझा आता अर्धा दिवस हा उद्याचा दिवस वाया चालला ना. मग जे पेरणी मी आज व्हायला पाहिजे होती ते अजून उद्याचा दिवस लागून राहिला. हा म्हणजे उद्याचा दिवस वाया चालला ना मला. हा फालतूचा.
बरं बाबा जे द्यायचे ते देतो, लेकाला नको देतो नाही तर तिकडे चुल्यामध्ये काय म्हणायचे माणूस लेकाला भाऊ भावाची माझे काही समजून नाही घेऊन राहिला. पहिले हागवण लागली त्याला सांगून राहिलो मी, हागवून येईल धावून राहिलो तर पण ऐकायला खाली नाही गडी. बरं म्हटलं जे ज्याचे तुला ते देतो, जर तिकडे चुल्यात.
आता जमलं बा. हो ना, मला पंधराशे पाहिजे म्हणे पंधराशे. आता येतो तू पंधराशे मागायला देत तुला कंद. हो झालं आता आपलं काम जमलं. तुम्हाला मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. हा कसा वाटला सांगा म्हटलं. आणि नवीन एखादा टॉपिक सांगा कमेंटमध्ये. काय इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलवर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.